मी मी काय म्हणू, मला काहीच येत नाही.
बोलून दाखव सगळ्यांना.
A B C D E R J A I J K L L P.
डोळे खराब होत.
फोन नसतं नाही बघायचं. हो, डोळे खावत होते.
हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे आहात सगळेजण? मजेत ना? मस्त ना? हे बघा आमचं काय चाललंय. आमची चिऊ सारखा फोन मागत होती बसायला. काय बोलते बोल, काय बोलते? कसं वाटतंय तुला? छान वाटतंय झोका?
नवीन नाही आणायची.
नाही आणायचं नवीन? आमच्या कियारा.
हा, बेबीला आणायची छोटी सायकल.
बर बर, आता शांत बस.
बेबीला छोटी अरे, छोटी झोका आणायची.
तिच्या अंगणवाडीमध्ये काय सरकार थ्रू आले असतील खेळणी बिळणी, त्याच्यामध्ये छोटा प्लास्टिकचा झोका होता.
मम्मी.
तो झोका बघितल्यापासून मला कियारा म्हणते, मम्मी विकत आणायचा आपल्याला झोका, विकत आणायचा. <laughs> हे बघा आमचा
बाबा.
काय मग तुमचं काय आता? हे बघा काय बोलायचं काय बोलायचं. निजा पप्पा सांगतो व्हिडिओ काढ. तर झोका पाहिजे, झोका पाहिजे. आपण तर काय एवढे जहागीरदार नाही. शंभर रुपये किलोनी रस्सी आणली, एक फळकाट होतं, त्या फळकाटाला बांधलाय झोका मस्तपैकी. आता आमची कियारा आता फोन नाही ना बघणार जास्त, झोका सोडून टाकायचा.
वरती फाडली.
फोन बघणार नाही ना बघणार. आता अभ्यास करणार, खेळणार ना, है ना.
काय काय
नुसता फोन बघायला पाहिजे, नुसता फोन बघायला पाहिजे, खेळ खेळायचं नाही काय नाही, है ना. तर तिच्यासाठी आम्ही झोका बांधलाय, थोडस मजबूत रस्सी आणली आणि असं दाखवलं दाखवलं.
वरती दाखव, वरती दाखव. थांब, मी वरती दाखवती. मी
बस तू त्याच्यात, मी तुला दाखवते. बस बस.
इकडे बघ.
हा छान आहे ना, खेळा. एवढी धिंगाणा घालते आमची कियारा, एवढी धिंगाणा घालते. व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ भेटत नाही, पण असंच आम्ही ॲडजस्ट करतो व्हिडिओसाठी. खूप मस्ती करायची, फोन बघायला मागायची. तर काहीतरी ॲक्टिव्हिटी मुलांना करायला दिल्या तर त्या फोन बघायच्या कमी करतील, म्हणून मी म्हणलं चला तिला झोपाळा बांधा, म्हणजे असं फ्री टाईममध्ये काम वगैरे करेपर्यंत वगैरे ती झोका वगैरे खरं खेळेन फोन देण्यापेक्षा.
मी बेबीला गाणं लावू का?
आ नको लावू, नको.
बेबीला गाणं नको ना.
बेबींनी पण नाही बघायचं फोन जास्त, आणि तू पण नाही बघायचं.
कोण आले?
दोघी खेळायचं, बॉल खेळायचं.
बॉल खेळायचं.
हम्म.
फोन बंद करायचं नाही.
नाही बघायचं फोन.
नो.
हम्म. इकडे सांग सगळ्यांना, फोन नसतो बघायचं छोट्या पोरांनी, ये डोळे खराब होते.
फोन नसतं नाही बघायचं.
हा, सांग सगळ्यांना.
फोन नाही बघायचं, डोळे खावत होते.
हम्म. अजून
मग
अजून काय करायचं? अभ्यास करायचा.
हा.
तुला काय काय येतं सांग त्यांना,
मी मी काय म्हणू, मला काहीच येत नाही.
सांग. तुला काहीच येत नाही? तुला एबीसीडी येत नाही? नाही येत एबीसीडी? एबीसीडी येत नाही? येते ना, बोलून दाखव सगळ्यांना.
A B C D E R J A I J K L L P Q R S D U V W X Y R Z.
Very good. थोडं थोडं आता सुरुवात झाली आमची. अजून काय येतं सांग,
I
बोल.
I
आ ई
I E I
बघून वाचत असते. आता एक दोन बोलून दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
आमची कियारा आत्ता चार वर्षाची आहे, अंगणवाडीत जाते. आमचं आत्ताशी कुठं एज्युकेशन चालू झालेलं आहे, है ना? लय कठीण जातं मुलं सांभाळायला. आता हा पसारा इग्नोर करा, लहान मुलं आहेत, खेळायला वगैरे सगळं लागतं, त्याच्यामुळे हे बघा खाली फरशी गार लागते म्हणून आम्ही कंटिन्यू इकडे हंतरुण वगैरे ठेवतो. त्या हंतरुणावरच त्यांना खेळा, फरशीवर खेळायला नाही देत, कारण पावसाचे दिवस चालू झालेत, सर्दी वगैरे होते.
बोल बोल कुठे?
तर
नाही कर.
हट्ट नाही करायचं पप्पापाशी, पप्पाला कामाला जायचे ना. त्यांची आता गेले काही दिवस, चार दिवस झालं फर्स्ट शिप आहे. सकाळी सातला जातात, संध्याकाळी पाचला येतात. पण पाचला आल्यानंतर पण त्यांच्या अंगामध्ये दिवसभर काम करून अजिबात एनर्जी राहत नाही, म्हणून ते कामावरनं आले की फोन माझ्या हातात देतात. आता नाईटला चाललेत, फोन माझ्या हातात दिलेत, म्हणले मी कामावर गेल्यावर एखादा व्हिडिओ पोस्ट करतो, तू व्हिडिओ बनव. म्हणून मी व्हिडिओ बनवते. असेल त्या अवतारात काही दोन तीन दिवस झालं तुम्हाला माझा चेहरा बघायला लागत असेल तर सॉरी, त्यांचा पण चेहरा त्यांना सांगते जरा वेळ काढा, तुम्ही व्हिडिओ बनवा. का तुम्हाला माझेच व्हिडिओ बनवा बघ बघायला आवडतात तर सांगा की ताई तुम्हीच व्हिडिओ बनवा म्हणून, तर मी त्यांना थोडं थोडंच घेईन व्हिडिओमध्ये, आहे की नाही? आहे की नाही हो? तर सांगा मला, तुम्हाला दादा आवडतात जास्त का ताई आवडते जास्त? जर ताई आवडत असेल तर ताई व्हिडिओ असेल त्या अवतारात बनवाल, उगाच मला नावं बिवं कोणी ठेवू नका. मला हे दोन लेकरं आहेत, त्याच्यामुळं मला केस विंचरायला सुद्धा वेळ भेटत नाही.